काय मस्त दिसते ही कोशिंबीर. आणि पत्ताकोबीची कोशिंबीर म्हटल्यानंतर थोडंसं वेगळं काहीतरी दिसायला एकदम छान अशी दिसते ही. आणि आता मी तुम्हाला इथे टेस्ट पण करून दाखवते. तर रिव्ह्यू हा आज माझ्याकडूनच असणार आहे तुमच्यासाठी. एकदम भन्नाट अशी चवीला लागते आणि आता मी पूर्ण ही संपवणार आहे, तोपर्यंत तुम्ही आता रेसिपी पहा.
एकदम मस्त अशी चवीला झालेली आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपल्याला कोबीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहायचं आहे. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस येत आहेत, तर आपल्याला भाज्या खायचा खूप कंटाळा येतो आणि मग अशा वेळी आपल्याला साईड डिश म्हणून काहीतरी हवं असतं. आणि त्यातल्या त्यात मग आपण नेहमी बनवतो ती कोशिंबीर कांदा टोमॅटो आणि काकडीची, तीच ती व्हरायटीज सतत खायची पण नको वाटते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी खाण्याची आपल्याला इच्छा होते. तर आज आपण त्याच्यासाठीच कोबीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि शक्यतो पत्ताकोबीची भाजी केली तर घरामध्ये कोण खायला तयार होत नाही किंवा जास्त कोणाला आवडत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कोबीची कोशिंबीर केली ना तर लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने कोशिंबीर खातील आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यांना भाज्या पण खाऊ घालू शकता. तर हा पण एक उत्तम असा पर्याय आहे लहान मुलांना भाज्या खाऊ घालण्याचा. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर आपल्या शरीराला आतून थंडावा निर्माण होण्यासाठी आपल्याला काहीतरी आपण सतत खात असतो, त्याच्यामध्ये ताक, दही किंवा लस्सी याचा आपण समावेश करतो. तर असे आपण दही आणि पत्ताकोबी आणि आणखी काही भाज्या पण आहेत त्याच्यामध्ये, तर या सर्वांची मिळून मस्त अशी आपण कोबीची कोशिंबीर बनवणार आहोत. आणि कोबीची कोशिंबीर बनवत असताना आपल्याला साहित्य अगदी घरामध्येच ते अवेलेबल असणार आहे. आणि माझा नेहमी सतत हाच प्रयत्न असतो की कोणतीही रेसिपी बनवत असताना अगदी घरातल्या साहित्यामध्ये आणि ती झटपट तयार व्हावी आणि ती रुचकर पण लागावी, अशा रीतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व लक्षात येईल. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर पत्ताकोबीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे पत्ताकोबी घेतलेला आहे आणि याला एकदम बारीक साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक साईजमध्ये याला कट करून घेणार आहे मी. अशा पद्धतीने मी ते कट करून घेतलेलं आहे. आता नंतर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि हा पत्ताकोबी म्हटलं तर 100 ते 125 ग्रॅम असा आहे, त्याच्यासाठी मी ते अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला पाव किलोचं प्रमाण करायचं असेल तर पाव किलो पत्ताकोबीसाठी तुम्ही एक टोमॅटो घेतला तरी सफिशियंट आहे. तर अशा पद्धतीने मी टोमॅटो घेतला आणि याला पण बारीक कट करून घेत आहे. तर शक्यतो टोमॅटो कट करत असताना तो पण एकदम बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचा आणि त्याच्यातील आपल्याला बियासुद्धा काढायच्या आहेत. पहा, ह्या बिया पचायला खूप जड असतात आणि ज्यांना किडनी स्टोन आहे ना त्यांच्यासाठी तर ह्या अजिबात चालत नाहीत. त्याच्यामुळे ह्या टोमॅटोमधील कोणतीही भाजी करत असताना किंवा टोमॅटोचा कोणताही पदार्थ तुम्ही जेव्हा बनवत असाल त्यावेळी तुम्ही त्याच्यातील बिया ह्या नक्की काढून टाका. तर अशा पद्धतीने मी बिया काढून घेतल्या आणि टोमॅटोला पण एकदम बारीक साईजमध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता नंतर इथे मी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर पण आपल्याला बारीक एकदम कट करून घ्यायची आहे.
तर आपली कोथिंबीर, टोमॅटो आणि पत्ताकोबी कट करून तयार झालेला आहे. आता आपण कोशिंबीर बनवायला घेऊ. तर इथे एक मी बाउल घेतला, त्याच्यामध्ये मी एक वाटी असं दही घेतलेलं आहे आणि हे एकदम योग्य प्रमाण होतं. जास्त पण दही घातल्यानंतर भाज्यांची चव एवढी लागत नाही. तर याच्यामध्ये चवीनुसार मी एक चमचा साखर घातली. आता ही साखर सर्वात अगोदर घालायची आपल्याला, म्हणजे छान अशी ती विरघळते. सर्वात शेवटी जर साखर घातली तर कोशिंबीर खाताना आपल्याला ती कचकच लागते. तर अशा पद्धतीने साखर आपल्याला छान अशी विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळल्यानंतर आपल्याला त्या याच्यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर मग अशा आपण कट करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. मी पत्ताकोबी घालून घेतला, नंतर कट केलेला टोमॅटो पण इथे मी घालून घेते आणि नंतर कोथिंबीर पण कट करून घेतलेली ती पण मी इथे घालून घेतली. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कोशिंबीर बनवत असताना तुम्हाला एक इथे मी महत्त्वाची टीप सांगणार आहे. तर ती टीप अशी आहे की तुम्हाला कोशिंबीर ही लगेच सर्व करायची असेल तरच तुम्ही याच्यामध्ये मीठ घाला आणि कोशिंबीर ही आपल्याला काही वेळाने जर खायची असेल किंवा काही वेळाने सर्व करायची असेल तर त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवू नका, कारण मीठ घातल्यानंतर काय होतं बघा, लगेच आपल्या कोशिंबीरीला पाणी सुटायला लागतं. तर मला ही लगेच सर्व करायची होती, त्याच्यामुळे मी ते मोटाड असं शेंगदाण्याचं कूट आणि एक चमचाभर मीठ असं घातलेलं आहे आणि परत त्याला मी छान असं मिक्स करून घेते. तर शेंगदाण्याचं कूट हे स्किप करू नका, ते घातल्यानंतर आपल्या कोशिंबीरीला चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बारीक कट केलेली हिरवी मिरची ती पण याच्यामध्ये मी घालून घेते, याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथे मी तडका पॅनमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे किंवा एक चमचाभर, त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेतली. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. नंतर मी ते हिंग घालते. तर हिंग इथे मी पाव चमचा घेतलेला आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, तर कढीपत्त्याशिवाय तर आपला तडका हा होणारच नाही. तर आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या कोशिंबीरवरती घालून घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्या कोशिंबीरीला एकदम भन्नाट अशी चव येणार आहे. तर इथे मी ही फोडणी याच्यावरती घालून घेते आणि परत याला छान असं मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपला तडका याच्यावरती देऊन झालेला आहे आणि आता मी याला मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कोबीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहिलेलं आहे आणि याच्या अगोदर कांदा, टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक करून पहा आणि त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स पण दिलेल्या आहेत. तर इथे आपली ही पत्ताकोबीची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.